मुंबई शहर सध्या उन्हाच्या तडाख्याने होरपळतंय. मे महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात तापमानाने 40 अंश सेल्सिअसचा आकडा पार केला आणि त्यामुळे रस्त्यांवरची वर्दळ कमी झाली. सकाळी लवकर किंवा संध्याकाळी उशिरा लोक बाहेर पडतायत, तर दुपारी रस्ते अक्षरशः ओस पडलेले दिसतायत. गरम वारे, रखरखीत हवामान आणि चटकणारं ऊन यामुळे नागरिक त्रस्त झालेत. अनेक ठिकाणी उष्माघाताचे रुग्ण रुग्णालयात दाखल होऊ लागलेत. डॉक्टरांनी पाणी भरपूर पिण्याचा, शक्यतो दुपारी 12 ते 4 या वेळेत घराबाहेर न पडण्याचा सल्ला दिलाय. बाजारपेठांपासून समुद्र किनाऱ्यांपर्यंत सगळीकडे थंड पेयांच्या स्टॉल्सवर गर्दी दिसते. हवामान विभागानं अजून काही दिवस उन्हाचा हा जोर कायम राहणार असल्याचा अंदाज वर्तवलाय. मुंबईसारख्या झपाट्यानं धावणाऱ्या शहराला सध्या उन्हाच्या झळांनी थांबायला लावलंय. आता सगळ्यांना प्रतीक्षा आहे ती केवळ पहिल्या पावसाच्या सरींची, ज्या थोड्या का होईना दिलासा देतील.